लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच प्यायले पाहिजे हे सरबत. सगळ्या आजारांवर रामबाण उपाय म्हणजे हे सरबत. आज आपण एकदम हेल्दी आणि टेस्टी बडीशेपचं सरबत तयार करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये थकवा, डोकेदुखी, उष्णता, अपचन यासारख्या समस्या उद्भवतात, तर यासाठी रामबाण उपाय म्हणजे हे बडीशेपचं सरबत. तर एकदम थंडगार असं बडीशेपचं सरबत आज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर बडीशेप सरबतचं प्रीमिक्स सुद्धा तयार करणार आहोत. हे प्रीमिक्स एकदा बनवलात की आठ ते नऊ महिने आरामात टिकतं. ह्या प्रीमिक्सचा वापर करून तुम्ही हवं तेव्हा फक्त दोन मिनिटात सरबत तयार करू शकता. बडीशेप खाण्याचे भरपूर फायदे आहेत. खास करून पोटासंबंधी जे आजार आहेत ते दूर ठेवण्यास बडीशेप मदत करते. अपचनासंबंधीच्या सर्व समस्या दूर ठेवते आणि ॲसिडिटी कंट्रोलमध्ये ठेवते. बडीशेपचे अजूनही भरपूर फायदे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बडीशेप सरबतचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्याचबरोबर त्या प्रीमिक्सपासून सरबत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चला मस्त थंडगार बडीशेपचं सरबत बनवायला सुरुवात करूया. उन्हाळाविशेष बडीशेपचं सरबत बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहेत ते पाहूया. तर इथे मी दोन सेम आकाराच्या वाट्या घेतलेल्या आहेत. त्यात मी अर्धी वाटी बडीशेप घेतली आणि अख्खी वाटी भरून खडीसाखर घेतली. म्हणजेच जितकी बडीशेप आहे त्याच्या दुप्पट आपल्याला खडीसाखर घ्यायची आहे. तर इथे बडीशेप दोन प्रकारचे असतात, जाडवाली असते, बारीकवाली असते, कोणतीही घेऊ शकता, पण शक्यतो जाडवाली वापरा, त्याची टेस्ट खूप छान लागते. एक चमचा सब्जा सीड्स घेतलेत, चौदा ते पंधरा अख्खी काळी मिरी आणि पाच हिरव्या वेलच्या घेतल्यात, एक लिंबू आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे सरबतला एकदम चटपटीत बनवण्यासाठी. इथे मी एक चमचा सब्जा सीड्स घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर ते आपण भिजवून घेऊया. त्यात मी पाव कप पाणी घालणार आहे आणि थोडं मिक्स करून हे सब्जा सीड्स आपण दहा ते पंधरा मिनिटसाठी भिजायला ठेवूया. दहा ते पंधरा मिनिट नंतर हे सब्जा चांगले भिजून तयार होतात. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. म्हणजेच सरबत बनवण्यासाठी आपण ही जाड बडीशेप घेतलेली आहे, वेलची आणि काळी मिरी हे अख्खे मसाले आपल्याला हलके गरम करून घ्यायचे आहेत. हे मसाले आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत, भाजायचे अजिबात नाही, म्हणजे त्याचा रंग बदलला नाही पाहिजे. गॅस मंदच ठेवायची. मंद आचेवर आपल्याला हे मसाले थोडे गरम करून घ्यायचे आहेत. रंग बदलवायचा नाही, फक्त गरम करायचं. जेव्हा आपल्याला हाताला थोडं हे मसाले गरम लागायला लागतील तेव्हा लगेच गॅस बंद करून हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे मसाले तव्यावर गरम करण्याऐवजी तुम्ही उन्हामध्ये थोडे तापवून सुद्धा घेऊ शकता. तर आता हे मसाले भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. बडीशेप कधीही कच्ची खाल्लेली जास्त चांगली असते, पण हे मसाले चांगले वाटले जावे बारीक त्यासाठी मी गरम करून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त इथे भाजायचे नाहीयेत. आता हे मसाले पूर्णपणे थंड झालेले आहेत, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
त्यातच आपण इथे एक कप खडी साखर घालणार आहोत. इथे गूळ किंवा साखरेचा वापर आपण करणार नाही आहोत, खडी साखर वापरणार आहोत. आणि अर्धा चमचा काळं मीठ घालणार आहोत, याने चटपटीत अशी टेस्ट या सरबतला येईल. आता हे वाटून याची चांगली बारीक पावडर करून घेऊया. इथे मस्त बारीक पावडर तयार करून झालेली आहे. आता ही चाळून घेऊया. इथे चाळण्यासाठी तुम्ही चाळणीचा वापर सुद्धा करू शकता, पण मी इथे एक स्वच्छ आणि कोरडी गाळणी घेतलेली आहे. हे प्रीमिक्स तयार करताना मिक्सरचं भांडं जराही ओलं नसलं पाहिजे, एकदम कोरडं असलं पाहिजे. त्याचबरोबर चाळताना चाळणी किंवा गाळणी जे काही घ्याल ते सुद्धा कोरडं असलं पाहिजे, कारण ह्या प्रीमिक्सला जराही पाणी लागलं तर हे प्रीमिक्स लवकर खराब होईल, जास्त काळ टिकणार नाही. मी थोडी पावडर घालून चमच्याच्या मदतीने हे चाळून घेतलेलं आहे. आता हे एक्स्ट्राचे जे अख्खे अख्खे दाणे राहिलेले आहेत थोडे बडीशेपचे, ते आपण एका प्लेटमध्ये वेगळे करून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेली पावडर सुद्धा चाळून घेऊया आणि जे काही अख्खे दाणे निघतील ते आपण पुन्हा मिक्सरला बारीक वाटून घेऊया. बडीशेप वाटताना इथे मी अर्धा कप बडीशेपसाठी साधारण एक कप पूर्ण खडीसाखर घेतलेले आहे. तुम्ही दीड कप खडीसाखरचा सुद्धा अर्धा कप बडीशेपसाठी वापर करू शकता. सर्व पावडर मी इथे चाळून घेतलेले आहे. आता पाहू शकता तुम्ही असे जाड जाड थोडे बडीशेपचे दाणे निघालेले आहेत, ते सुद्धा पुन्हा आपण मिक्सरमध्ये घालूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि बारीक वाटून घेऊया. तर इथे आपण प्रीमिक्स बनवण्यासाठी जेवढे पण साहित्य वापरलेले आहेत एकदम हेल्दी आहेत, अजिबात गूळ किंवा साखरेचा वापर केलेला नाहीये. जेवढे पण साहित्य घातलेले आहेत ते उन्हाळ्याच्या दृष्टीने आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहेत, तर त्यामुळे हे सरबत जे आहे ते उन्हाळ्यात आपल्याला आवर्जून प्यायलं पाहिजे. राहिलेले अख्खे बडीशेपचे तुकडे जे होते ते पुन्हा वाटून मी ते चाळून घेतले. आता थोडे पुन्हा उरलेले आहेत बडीशेपचे थोडे अर्धे अर्धे तुकडे, ते मी बाजूला करणार आहे, कारण ते थोडेसेच आहेत, तेवढे मी पुन्हा वाटत बसणार नाहीये. तर पाहू शकता इथे आपलं बडीशेप सरबतसाठीचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. जेव्हाही हे प्रीमिक्स तुम्हाला वापरायचं असेल कोरड्या चमच्याचा वापर करायचा, ओले हात लावायचे नाही, नाहीतर ते पटकन खराब होऊ शकतं आणि उघड्यावर सुद्धा ठेवायचं नाही, तरी त्याला हवा लागेल आणि ते खराब होईल. आता प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. आठ ते नऊ महिने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण ह्या प्रीमिक्सपासून सरबत तयार करूया. सरबत तयार करण्यासाठी तीन ग्लास इथे मी एका भांड्यामध्ये पाणी काढून घेतलेलं आहे. थंड पाणी सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता, मी साधं घेतलेलं आहे. आणि आता एका ग्लासाच्या मापाने आपल्याला एका ग्लासासाठी दोन ते तीन चमचे प्रीमिक्स घालायचं आहे. तर मी साधारण इथे सहा चमचे प्रीमिक्स घातलेला आहे, म्हणजे एका ग्लाससाठी दोन चमचे प्रीमिक्स. जर लागलं तर एक्स्ट्राचं पुन्हा आपण यात ॲड करू शकतो. भिजवलेले सब्जा घालूया. त्याचबरोबर एक लिंबू घेतलेला ते मी कापून घेतलेला आहे. तर हा अख्खा लिंबू इथे आपल्याला पिळून घालायचा आहे.
सब्जा जे आहेत ते उन्हाळ्यामध्ये खूप गुणकारी आहे, आपल्याला ते प्यायलंच पाहिजे. कोणतंही फ्रूट ज्यूस तयार करत असाल तुम्ही घरी किंवा मग मिल्कशेक करत असाल तर त्यात हे सब्जा सीड्स एक चमचा तरी भिजवून नक्कीच घाला, कारण हे आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करतं, पचनक्रियेसंबंधी समस्यासुद्धा दूर ठेवतं आणि बरेच याचे सुद्धा फायदे आहेत. पूर्ण एक बाउल भरून मी बर्फ घेतलेला आहे. भरपूर असं आपल्याला इथे बर्फ घालायचा आहे, कारण हे सरबत थंडगार खूप छान लागतं, त्यामुळे भरपूर बर्फाचा इथे वापर करायचा. आणि आता हे सर्व साहित्य मी इथे मिक्स करून घेणार आहे. पुदिन्याची पानं तुम्हाला हवी असतील तर इथे ॲड करू शकता. तर इथे मस्त आपलं थंडगार असं हेल्दी आणि टेस्टी बडीशेपचं सरबत तयार झालेलं आहे. आता ग्लासमध्ये आपण ओतून घेऊया. इथे तुम्हाला सब्जाचं प्रमाण वाढवायचं असेल तर सब्जा तुम्ही अजून दोन चमचे एक्स्ट्रा म्हणजे पूर्ण तीन चमचे सुद्धा या तीन ग्लाससाठी घालू शकता. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, ज्यांना अपचनाच्या समस्या असतात ते लोक बडीशेप जे आहे ते रात्रभर भिजवून ठेवतात आणि सकाळी त्याचं पाणी पितात किंवा मग बडीशेपचं पाणी उकळवून ते थंड करून पितात, कारण अपचनासारख्या समस्येवर बडीशेप खूप गुणकारी आहे, पचनक्रिया सुधारते. जर तुम्हाला हे सरबत सारखं प्यायचं नसेल, म्हणजेच इथे मी बर्फ घातलं, लिंबाचा रस घातला, त्याचबरोबर सब्जा घातल्या, तर हे सर्व नको हवं असेल तर तुम्ही हेल्दी ड्रिंक म्हणून सकाळी उठल्या उठल्या हे प्रीमिक्स एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा घालून मिक्स करून पिऊ शकता. ह्याने सुद्धा तुमच्या अपचनासंबंधीच्या समस्या दूर होतील, पण तेही तुम्हाला उपाशी पोटी प्यायचं आहे तरच ह्याचा फायदा होईल. तर उन्हाळाविशेष हे बडीशेपचं सरबत तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि उन्हाळा आहे तर थंड थंड हे हेल्दी ड्रिंक नक्कीच बनवून प्या. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत.